नाशिकमध्ये यंदाच्या वर्षी छत्रपती सेनेच्या माध्यमातून शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं भव्य अशी निष्ठेची पायरी साकारण्यात आली आहे. रायगडाच्या उभारणीवेळी हिरोजी इंदलकरांनी जी निष्ठेची पायरी उभारली होती, त्या पायरीच्या प्रतिकृतीचं अनावरण हिरोजी इंदुलकरांचे वंशज संतोष इंदुलकर यांच्या हस्ते करण्यात आलंय. नाशिकच्या सीबीएस परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी ही पायरी उभारण्यात आली आहे. आतापर्यंत या ठिकाणी विविध विश्वविक्रम करण्यात आले असून यामध्ये वाघनखे, कवड्यांची माळ, टाक, तलवार, कट्यार, जिरेटोप यानंतर आता निष्ठेची पायरी साकारण्यात आली आहे. शेकडो शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये या निष्ठेच्या पायरीचं अनावरण करण्यात आलेलं आहे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
त्यांनी जे आतापर्यंत जिरीटोप बनवला, तलवार बनवली, कवड्याची माळ बनवली आणि त्यांनी यावेळेस आमची निष्ठेची पायरी बनवली. आणि खरंच ही निष्ठेची पायरी आहे. महाराजांच्या पदरी किती निष्ठा होती आमच्या मावळ्यांची किंवा आमच्या सरदारांची, तो एक ही देणारा संदेश देणारा एक हा विषय आहे आणि तो त्यांनी हाताळण्यास घेतला. तर त्यांच्या ते जे डोक्यात आलं की म्हणजे ते महाराजांच्या प्रती त्यांना तेवढं प्रेम आहे म्हणून त्यांच्या ते लक्षात आलेलं आहे. तर त्यांनी खूप सुंदर अशी मूर्ती ही बनवलेली पायरी. त्या पायरीबद्दल त्यांना सर्वांना धन्यवाद देईल तेवढं थोडंच आहे. पण त्यांनी त्या अजून एक कार्यक्रम असा घेतला की रायगडा संदर्भातच हिरकणी, तुम्ही सांगा सत्तर नव्वद कॅन्डिडेट होत्या महिला की ज्या पंच्याहत्तर वर्षापासून चाळीस वर्षापर्यंत सर्व महिला होत्या. त्यांनी तो हिरकणीचा कडा चढण्याचा प्रयत्न केला, जी त्याची प्रतिकृती बनवली त्याच्यावर चढण्याचा प्रयत्न केला. किती सुंदर नियोजन आहे नाही. महिलांना तुम्ही प्रोत्साहन देताय, मुलांना प्रोत्साहन देताय, हीच कामं झाली पाहिजे. आणि हे करताय छत्रपती सेना. छत्रपती सेनेला एवढंच मा मानावं लागेल की ते जे बी करते ते फक्त महाराजांच्या प्रती करतेला आहे. आत्ताचे जे मिरवणुका होतात ते डीजे यांनी होत आहेत, पण आत्ताची सध्याची गरज आहे हे सर्वांना इतिहास कळला पाहिजे. नक्की आपण महाराजांची मिरवणूक कशासाठी काढतोय हे जर आपल्याला कळत नसेल तर ते करण्यात मजा नाहीये. तुम्ही महाराजांबद्दल आपल्या महाराजांचे किंवा त्यांचे मावळे आहेत, भरपूर मावळे, असंख्य मावळ्यांनी बलिदान दिलेले आहे. आता आपणही इथे सर्व आहोत, आपणही तुम्ही पण कोणी ना कोणीतरी मावळ्यांच्या घरातलाच माणूस आहे, असं काही नाही. आम्ही फक्त त्यावेळेस प्रमुख होतो किंवा आमचे वंशज प्रमुख होते. या प्रत्येक घराण्यातला प्रत्येक माणूस हा वंशजच आहे, प्रत्येक हा मावळाच आहे. प्रत्येकाने ती बांधिलकी जपून महाराजांना त्यांचे विचार सांभाळण्याची, त्यांचे विचार जपण्याची जर का काळजी घेतली तर तो मोठा आपल्याला शिवजयंतीला, शिवजन्मोत्सवाला मोठा संदेश ठरेल, एवढंच मी सांगेन.
छत्रपती सेना शिवजन्मोत्सव निमित्त शिवरायांचे प्रतीक असलेल्या वस्तू साकारून त्याचा विश्वविक्रमात नोंद करत असते. त्या वस्तूंची माहिती जनतेपर्यंत पोचावी यासाठी छत्रपती सेनेतर्फे शिवज्ञान स्पर्धा घेतली जाते. त्याचबरोबर ह्या वर्षी रायगडाची पायरी ही निष्ठेची पायरी ही जनतेसमोर साकारलेली आहे. निष्ठा आणि समर्पण कसं असलं पाहिजे हे हिरोजी इंदुलकरांच्या माध्यमातून जे शिवरायांच्या स्वराज्यात दिसलं ते आपल्याला इथे पुन्हा जनतेसमोरून जनतेसमोर त्याचं दर्शन घडवायचं होतं. त्या निमित्ताने छत्रपती सेनेने ही निष्ठेची पायरी साकारलेली आहे.
तर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं साकारला जातोय.